नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dnyanjyoti. आणि कसे आहात? आशा करते मस्त असाल. गणपतीच्या उत्सवाचा आनंद घेत असाल, कारण सगळीकडेच माहोल गणपती उत्सवाच्याने आनंदित आहे. आशा करते आपल्याकडे गणपती बाप्पाच्या सोहळ्याचा आनंद चांगल्या रीतीने आपण घेत असाल. आणि हा गणपती बाप्पाचा हा सोहळा असा आहे की यामध्ये सगळेच लोक तेवढ्याच आनंदाने सहभाग घेतात. त्याच्यामुळे हा सोहळा गणपती बाप्पाचा सगळ्यांसाठीच एक आनंदमय वातावरण तयार होते. जसं की अंधश्रद्धा म्हणण्याऐवजी सगळे जाती धर्म एकत्र या सोहळ्यानिमित्त येतात. त्याच्यामुळे हा एक अंधश्रद्धेचा तर भागच नाही आहे. हा एक सामाजिक एक सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्रित बांधलेला हा एक सोहळा आहे. त्याच्यामुळे सगळीचकडे असं म्हणजे गणपती बाप्पाच्या पिरियडला कोणी त्या उत्सवासाठी चुकीचं बोलूच नाही शकत, कारण का तो सोहळा सगळ्यांच्याच मनाला एक आनंददायी वातावरण, समाधानकारक वातावरण दिसते. एक थोडा मनाला शांत वाटण्या म्हणजे ते हे असल्यामुळे आनंद वाटतो तिथे. म्हणजे एक आता आपापल्या भावनाचा तो विषय आहे, कोणाला काय, पण सगळ्यांसाठी आनंदाचा तो सोहळा आहे. त्याच्यामुळे आशा करते आपल्या इकडे तो सोहळा खूप चांगल्या रीतीने आनंदाने आपण त्याचा आनंद घेत असाल सोहळ्याचा. आणि रिक्वेस्ट आहे, आता तर मी सबस्क्राईब मोड ऑन केलेला आहे, पण रिक्वेस्ट आहे, ज्यांनी लाईव्हला याल त्यांनी लाईक पण करायला विसरू नका. एवढी एक रिक्वेस्ट आहे माझी. Dnyanjyoti message. Okay, thank you so much. म्हणजे ते जमून गेलं माझं. काय नाही, हे थोडं कसं आता मोबाईलच्या याच्यामध्ये थोडा वेळ घालते, एक टाइमपास नाही, गरजही आहे माझी ती मोबाईलमध्ये हे करण्याची. आणि मग त्या पिरियडमध्ये हे जे अशी पेंडिंग कामं आहे ते नाही होत, तर लाईव्ह करून हे डॉक्युमेंट्स जोडणं आहे, जे की उद्या तर सुट्टी आहे. पण वकील साहेबांना भेटायचं आहे उद्या. तर या लोकांना चर्चा करायची होती. मला तर असं वाटते आज कोणी येणारच नाही, सगळेच गणपती बाप्पाच्या कार्यक्रमांमध्ये व्यस्त असा. पण हरकत नाही.
आणि माझं आणखी एक मला असा प्रश्न पडतो की प्रश्नही पण आणि बरेच लोकांना बघितलंय जे देवदेव करतात ना, ते देवदेवच्या हिशोबाने त्यांचं आहे ना वागणं बोलणं पटण्यासारखं नाही राहत. असं वाटते का ते देवाचा वापर फक्त आणि त्याने त्यांच्या विचारात पडदा टाकण्यासाठी वापरले जाते काय, अशी शंका येते त्यांच्या विचार आणि कर्तव्यावरून. असं मी म्हणजे सगळेच नाही पण बरे म्हणजे बऱ्याच लोकांना असं उदाहरण म्हणून मी माझे एक व्हिडिओ पण टाकलेला आहे, जे की सकाळ सकाळच्या पिरियडला थोडं इरिटेट होते तसा जर प्रकार दिसला तर. विषय काहीच नाही राहत. पण आणि मी तर टोटली दुर्लक्षच करत होती. म्हणजे तसं आता बरेच वेळा माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगत असते की माझं 8-8, 15-15 दिवस नाही, कधी कधी 20-20, 25-25 दिवस माझे यवतमाळला चालले जाते. आणि मला तर असं वाटते का मी जेव्हापासून इथे आली हे करायला तेव्हापासून तर हे माझं मागं हेच ये जा ये जा ये जा हेच चालू आहे. तर त्याच्यामुळे आणि इथे असली तरी आता त्या मी यूट्यूबला थोडं महत्त्व देत आहे. चर्चा करा बाबा, एक कंटिन्यू मी त्या त्या याच्यामध्ये राहण्याऐवजी आणि जे जवळपास जे दुनियादारी राहते तिथे काय चर्चा राहते, आपल्या प्रत्येक कुटुंबाचं किंवा मग आपापल्या घराचं, जिथे की म्हणजे त्या चर्चा आणि माझा जो मानसिक ताण याच्यामध्ये खूप फरक राहत असतो. तर त्याच्यामुळे तेवढ्यापुरतं होला हो आणि नाहीला नाही हे करून नाही वेळ घालवणं. तर मग यूट्यूब चॅनलचा हा उद्देश हा राहते माझा की बाबा कुठेतरी एक चांगल्या याची सुरुवात होते आपली आणि ज्या सिच्युएशनमधून आता आपण जात आहोत त्यात होऊ शकते आशेचा किरण का याच्यातून काही आहे का बाबा, निघू शकते बाबा, आपले लोक जुळेल तर आपल्या लोकांसोबत एक चर्चा होईल. हा एक उद्देश म्हणजे आता जे काय दिसते चित्र रियालिटी, तर आणखी मला याची काही एवढी आयडिया नाही आहे. बघू आता जर आपल्या लोकांनी चांगल्या रीतीने जर सपोर्ट केला तर माहिती पडेल त्याच्यातली रियालिटी. पण सध्या तरी तेवढी मलाही म्हणजे सोशल मीडियाची याची आयडिया नाही आहे. तर हा एक उद्देश आहे का कुठेतरी दिवसभराचा जो माझा हे टाइम पिरियड राहतो, ताणतणाव राहतो, त्याच्यामध्ये एक हा एक वेगळा थोडा समाधानकारक संवाद साधू शकते बाबा, की जे मनात जे घालमेल चालू राहते, जे आजूबाजूला संपर्कातल्या व्यक्तीला नाही हे होत, ते कुठेतरी एक आपलं एक ठिकाण आहे, तिथं आपण आपल्या याच्या गोष्टी करू शकतो. हा असं म्हणजे एक ना अनेक असे खूप सारे आजच्या या माझ्या याच्यामध्ये चालू राहते. तर त्याच्यामुळे यूट्यूबचा हा पण एक भाग आहे माझ्यासाठी. पण जर आपण लोकांनी जर चांगल्या रीतीने मला याच्यात हे जर केलं तर होऊ शकते की माझ्यासाठी खूप मोठी मदत होईल, खूप मोठी मदत ज्या आता याच्यातून मी जात आहे त्या सिच्युएशनमध्ये. आणि परत कसं आहे की म्हणजे मी माझ्या या माहोलमध्ये असताना तर रडताना सपोर्टच्या नावानं सगळे येतात, नावाने सपोर्ट राहते, पण त्याच्यामध्ये त्यांचाच काहीतरी त्याच्यात फायदा स्वार्थ साधायचा प्रयत्न करतात. करतात म्हणण्यापेक्षा आतापर्यंत A to Z, एक ना दोन नाही, A to Z हर एक पर्सन एक उद्देश मदतच्या नावाने. तर मग नको असं वाटते इकडे चर्चा. आणि कोर्टादींच्या याच्यामध्ये त्याच्यात तर काहीच नाही करता येत. कोर्टादींच्या प्रकरणामध्ये हस्तक्षेपच नाही करता येत. पण तरीही आहे ना, सिरियस करतो म्हटलं तर ती कोर्टाची जी प्रक्रिया चालू आहे ती तर राहणारच आहे, त्याच्यामध्ये तर हेच नाही. पण अशा प्रकारचं त्याला थोडं हे देऊन जर करतो म्हटलं तर 100% होण्यासारखा विषय आहे. कमी रेटमध्ये आपल्या भविष्याच्या हिशोबाने एक होते बाबा त्या हकाचं म्हणून खूप प्लॅनिंग नाही, असं काय खूप नाही. जे काही समजा दोन पैशाचं इन्कम आहे त्याच इन्कमच्या ह्याच्यामध्ये प्लॅनिंगने भविष्याची तरतूद केली. आणि सगळ्याच याच्यावर झालेलं आहे, पाणी फिरल्यासारखं झालेलं आहे.
आपल्यातल्या काही लोकांनी आश्वासन दिलेलं आहे. पण काय म्हणजे हे बघा, वाटणं आणि ग्राउंड लेवलवर हे करणं यात जमीन आसमानचा फरक आहे. चर्चेपुरतं ठीक आहे, पण कशातून काय होते का ते खूप महत्वाचं आहे. बघायला काय हरकत आहे. बस नाही चुकीचं.
Maharashtra.
ना एवढा मोठा ताप.
नाही व्हायला हवं. सुरुवातीला उशीर लागला चालते, पण कोणत्याही याच्यावर विश्वास करून अशा प्रकारचं आहे ना, सगळा गोंधळ करून घेणं नुकसानच आहे.